लक्षात आहे माणसांची.
लोकशाहीचा उत्सव अर्थात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान होतंय. आपण सर्व मतदारांसाठी मतदानाला यावं किंवा त्यांना एक प्रोत्साहन यासाठी आपण आपल्या थेरपी सेंटरच्या माध्यमातून आवाहन केलं आहे. नेमकी काय आहे आव्हान आणि काय सांगा?
नक्कीच अशफाक भाई, कोल्हे साहेब, आपण इथं आलात त्याबद्दल आपले खरोखर आभार आहे. टक्का घसरत चाललाय मतदानाचा. अनेक लोक फक्त सोशल मीडियावरती व्यक्त होतात, मात्र स्वतः मतदानाला जात नाहीत. परंतु मतदानाला जर गेले तर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे असं मला वाटतं. जे निवडून आलेत लोक त्यांच्याशी तुम्हाला जर बोलायचंय, त्यांना काही कामं सांगायची तर तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपलं थेरपी सेंटर आहेच आहे. त्या दृष्टीने मी जे मतदान करतील, शाई दाखवतील, त्यांना आपण आज दिवसभर फ्रीमध्ये थेरपी देणार आहोत.
काय काय असणार आहे?
आता आपल्याकडं थेरपी सेंटर आहे मोठं नारायणगावमध्ये. आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपण महावीर भवनच्या दिशेने जातो, तिथं आपलं थेरपी सेंटर आहे. त्यामध्ये आपले कांस्य थाळीचे दोन मशीन आहेत. तर आपल्याला माहिती आहे, जुन्या काळी हातापायाला मुंग्या येणे वगैरे, तर त्याच्यासाठी गुडघे दुखणे, त्याच्यासाठी आपले जे आजी आजोबा कांस्य थाळीच्या वाटीने मसाज करायचे तळव्यांना, त्याचा खूप फायदा होतो. आता ते आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे, मात्र आता टेक्नॉलॉजी वाढत गेली तसं आता त्याच्यात मशीन्स आलेले आहेत. आपल्याकडे त्या दोन मशीन आहेत, जेणेकरून शरीरातील उष्णता कमी होते, वात कमी होतो. त्यामुळं कंबरदुखी असेल किंवा पाठदुखी असेल, टाचदुखी असेल, गुडघेदुखी असेल, याला खूप चांगला फरक या कांस्य थाळीच्या मसाजने पडतो. त्यानंतर आपल्याकडे व्हायब्रेटरचं एक मशीन आहे, तर ब्लड सर्क्युलेशन त्यांनी चांगलं होतं, त्याचबरोबर मेटाबॉलिझम वाढतं आपलं आणि मेटाबॉलिझम वाढल्यामुळे थोडंसं वजन पण कमी होण्यासाठी ते मदत करतं. आपले फुल बॉडी मसाज सिस्टीमचं मशीन आहे, बसून बघा. बॉडी मसाज सिस्टीमचं मशीन आहे, तर त्याच्यामध्ये पूर्ण बॉडीचे मसाज होते. म्हणजे खांदे दुखत असतील, पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल, त्याच्यानंतर पोटरी असेल, पाय असतील, टाचा, पूर्ण मसाज होते. कसं वाटतंय?
एकदम उत्कृष्ट अशी सेवा आहे. मतदारांनी आज मोफत असल्यामुळं त्यांनी लाभ घ्यावा. मतदान करून आल्यावरती किशोर वारुळे यांच्या मसाज सेंटरला भेट द्यावा आणि आज मोफत आहे, त्यांनी मोफत ठेवल्याबद्दल त्यांचंही हार्दिक अभिनंदन.
आज मोफतचाही लाभ घ्यावा आणि नंतर त्यांचा धंदा वाढेल असंही लोकांनी प्रतिसाद त्यांना द्यावा.
त्यानंतर आपण इथं मॅन्युअल थेरपी करतो. त्यामध्ये फ्रोजन शोल्डर असेल, गुडघ्याचे, कमरेचे खूप जास्त ज्यांना त्रास होतो त्यांच्यासाठी आपण इथं मॅन्युअली थेरपी करतो. त्याला बोन सेटिंग म्हणतो. बोन सेटिंग करतो. त्याचबरोबर इकडं कपिंग थेरपी करतो आपण. ज्यांना मसलचे प्रॉब्लेम आहेत त्यांच्यासाठी आपण इकडे कपिंग थेरपी आणि फुल बॉडी मसाज तेलाचा, असं दोन्ही पण इथं सेवा आपल्या दिल्या जातात.
काय आवाहन करा नागरिकांना आणि मतदारांना?
नक्कीच मतदान करा. लोकशाहीचा उत्सव आहे. आज तुम्ही मतदार राजे आहात. तुम्हाला आवडीच्या उमेदवाराला मतदान करा, त्यांना निवडून द्या. आणि आज तर आपल्याकडे फ्री आहे थेरपी. प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा ही आपल्या दोघांच्या मार्फत विनंती आहे.
धन्यवाद.
Thank you.